सहस्त्रार्जुन बालक मंदिरामध्ये विविध सणांची माहिती देणारे प्रात्यक्षिक प्रदर्शन भरवण्यात आले होते.
सहस्त्रार्जुन बालक मंदिरामध्ये विविध सणांची माहिती देणाऱ्या पूजा, परंपरा, पद्धती आणि रीतिरिवाजांचे प्रात्यक्षिक स्वरूपातील देखणे प्रदर्शन भरवण्यात आले. या उपक्रमात विद्यार्थ्यांनी भारतातील विविध सण साजरे करताना पाळल्या जाणाऱ्या धार्मिक व सांस्कृतिक परंपरांचा सुंदर आविष्कार सादर केला. या प्रदर्शनात दिवाळी, होळी, गणेश चतुर्थी, नवरात्र, रक्षाबंधन, मकर संक्रांती, नागपंचमी, महाशिवरात्री, गड्डा यात्रा अशा अनेक सणांच्या पूजाविधींचे प्रात्यक्षिक सादर करण्यात आले. लहानग्यांनी पारंपरिक वेशभूषेत त्या त्या सणांशी संबंधित पूजा कशा केल्या जातात, त्यामागील परंपरा, सांस्कृतिक रीतिरिवाज आणि मूल्ये यांची माहिती दिली. पालक, शिक्षक व इतर पाहुण्यांनी विद्यार्थ्यांच्या या सादरीकरणाचे भरभरून कौतुक केले. विद्यार्थ्यांना दिवाळीनिमित्त फराळ वाटप करण्यात आला. हा उपक्रम विद्यार्थ्यांमध्ये भारतीय संस्कृतीची जाणीव निर्माण करणारा ठरला. अशा कार्यक्रमांमुळे बालमनात विविधतेतील एकतेची भावना आणि आपल्या परंपरांविषयी आदर जागृत होतो, असे मत अध्यक्ष राजू भूमकर यांनी व्यक्त केले. सदर उपक्रम यशस्वी करण्यासाठी मुख्याध्यापक, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले.